आयुष्यात पैसा कोणाला नको असतो. आपला खिसा नेहमी पैशांनी भरलेला असावा आणि त्याला हवे ते खरेदी करता यावे अशी प्रत्येकाची इच्छा असते. पण भरपूर पैसा असण्याइतपत प्रत्येकजण भाग्यवान नसतं. अनेक मेहनत आणि प्रयत्न करून तुम्हालाही पैशासंबंधित लग्न जुळण्यास अडचणी, कर्ज किंवा अडकलेले पैसे मिळण्यात अडचणी येत असतील तर तुम्ही पूजेसोबत वेलचीच्या या 10 प्रभावी उपायांपैकी कोणतेही सोपे उपाय करून बघा, ज्याच्या मदतीनं तुम्हीसुद्धा देवी लक्ष्मीला प्रसन्न करू शकता आणि तुम्हाला श्रीमंत होण्यापासून कोणीही रोखू शकत नाही. चला तर मग वेलचीचे हे उपाय कसे करावे आणि कोणत्या दिवशी करावे हे जाणून घेऊयात. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर पहिला उपाय आहे शुक्र कमजोर असण्यावर. आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह कमजोर असेल तर एक लोटा पाण्यात 2 मोठ्या वेलची उकळून घ्याव्यात. पाणी अर्ध होईपर्यंत उकडावं आणि नंतर हे पाणी अंघोळीच्या पाण्यात मिसळावं आणि त्यांनी स्नान करावे. यामुळे शुक्र ग्रह बळकट होण्यास मदत मिळते. याबरोबरच स्नान करताना ओम जयंती मंगला काली भद्रकाली दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा या मंत्राचा जप करावा. या उपायानं सर्व प्रकारचे रोग आणि दुःखही दूर होतात. त्यानंतर दुसरा उपाय आहे लग्न होत नसेल तर. लग्न जमत नसेल, वेळोवेळी जुळून सुद्धा ते लग्न तुटत असेल तर शुक्रवारी भगवान भोलेनाथांच्या मंदिरात शिवलिंगाला जल अर्पण करण्यासोबतच 2 वेलची आणि 5 प्रकारची मिठाई अर्पण करावी. भगवान महादेव आणि पार्वतींच्या समोर गाईच्या तुपाचा दिवा लावावा आणि भगवान शिवचालिसाचं पठण करावं. यामुळे लवकरच लग्न ठरताना दिसतं. विवाहात विलंब होत असल्यास हा उपाय सलग 21 शुक्रवार केला जाऊ शकतो. शिवाय विवाहात विलंब होत असल्यास हा उपाय तुम्ही शुक्ल पक्षाच्या पहिल्या गुरुवारी सुद्धा करू शकता. याचबरोबर स्त्रियांनी गुरुवारी आणि पुरुषांनी शुक्रवारी हा उपाय केला तर उत्तम लाभ मिळतात. त्यानंतर तिसरा उपाय पती पत्नींमध्ये प्रेम स्थापित करण्यासाठी. पतीकडून प्रेमाची अपेक्षा असलेल्या पत्नींनी भगवान श्रीकृष्णाचं स्मरण करून शुक्रवारी 3 वेलची आपल्या शरीराला स्पर्श करून पदराला किंवा रुमालाला बांधून स्वतःजवळ ठेवाव्यात. शनिवारी एखादा गोड पदार्थ करून त्यात ही वेलची टाकावी आणि ही खीर स्वतः खावी आणि पतीला सुद्धा खायला द्यावी. असे 3 शुक्रवार केल्यानं लाभ मिळतो. या व्यतिरिक्त हा उपाय रविवारी देखील केला जाऊ शकतो. यामुळे पती पत्नीमधील प्रेम नेहमी टिकून राहतं. चौथा उपाय आहे शिक्षणात यश मिळण्यासाठी. शुक्ल पक्षाच्या पहिल्या गुरुवारी सूर्यास्ताच्या अर्ध्या तासापूर्वी वडाच्या पानावर 5 वेगवेगळे मिष्टानं आणि 2 वेलची ठेवून हे पिंपळाच्या झाडाखाली श्रद्धापूर्वक अंतःकरणानं आणि भगवान श्रीहरी विष्णूंचं नामस्मरण करून शिक्षणातील प्रगतीची प्रार्थना करावी. हा उपायसुद्धा सतत 3 गुरुवार करावा. मात्र जेव्हा आपण हा प्रसाद या झाडाखाली ठेवता तेव्हा घरी येताना मागं वळून पाहू नये. या व्यतिरिक्त परीक्षेत चांगले मार्क्स हवे असल्यास एक लहान वेलची दुधात उकळून 7 सोमवारी एखाद्या गरजू व्यक्तीला दान करावी. यामुळे सुद्धा शिक्षणात यश मिळतं. त्यानंतर 5वा उपाय, दारिद्र्य दूर करण्यासाठी. शुक्रवारी दिवशी गरजू व्यक्तीला एक नाणं आणि एक वेलची दान केल्यास आपलं दारिद्र्य नष्ट होतं. हा उपाय जमत नसेल तर आपल्या पर्समध्ये 5 वेलची ठेवावी. यामुळे आर्थिक समस्या दूर होण्यास आणि उत्पन्न वाढण्यास मदत होते. शिवाय या उपायानं जास्तीत जास्त 1 किंवा 2 महिन्यात सकारात्मक परिणामही दिसू लागतात. त्यानंतर 6वा उपाय आहे लग्न करून इच्छिणाऱ्या मुलांसाठी. विवाह इच्छुक मुलांनी सुंदर पत्नी मिळवण्यासाठी प्रत्येक गुरुवारी सकाळी 5 वेलची पिवळ्या वस्त्रामध्ये बांधून गरजू व्यक्तीला दान कराव्या. हा उपाय कमीत कमी 5 गुरुवारी केल्यास उत्तम अनुभव नक्कीच येतो. त्यानंतर 7वा उपाय, पगारवाढ आणि नोकरीत प्रमोशन मिळवण्यासाठी. लाख प्रयत्न करूनही नोकरीत प्रमोशन मिळत नसेल तर शुक्रवारी 4 वेलची हिरव्या कपड्यात बांधून उशीखाली ठेवून झोपावं आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ही वेलची एखाद्या गरजूंना दान करावी किंवा बाहेरच्या व्यक्तीलाही देऊ शकता. हे उपाय तुम्ही 5 शुक्रवारपर्यंत सतत केले तर तुम्हाला नोकरीत प्रमोशन नक्कीच मिळेल आणि पगारवाढही होईल. त्यानंतर 8वा उपाय, कार्यात यश मिळवण्यासाठी. महत्त्वाच्या कामामध्ये बाहेर जात असाल तर सकाळी 3 वेलची उजव्या हातात मुठीत ठेवून श्रीम श्रीम उच्चारण करावं आणि मग त्याचं सेवन करून बाहेर पडावं. यामुळे हातात घेतलेली सर्व कामे मार्गी लागतील. त्यानंतर 9वा उपाय तुम्ही करू शकता कौटुंबिक स्तरावर वारंवार भांडणं होत असतील तर अशावेळी पुरुषांनी शर्टाच्या खिशात 3 वेलची ठेवावी. यामुळे कौटुंबिक समस्या सुटण्यास मदत होते. शिवाय या उपायाने पती पत्नीमधील अंतर दूर होण्यासही मदत होते. दर शुक्रवारी पतीने पत्नीला वेलची द्यावी आणि पतीने पतीला वेलची खायला द्यावी. यामुळे दोघांमधील प्रेम वाढत जातं. त्यानंतर 10वा आणि शेवटचा महत्त्वाचा उपाय तुम्ही करू शकता स्वतःच्या इच्छापूर्तीसाठी. यासाठी 2 लहान वेलची पाण्यात टाकून आंघोळ करावी आणि स्नान करताना देवांचं नामस्मरण करावं. या उपायानं आपल्या मनातील सर्व इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळते. तर अशा प्रकारे शुक्रवारी किंवा सांगितलेल्या त्या त्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीची पूजा करून वेलचीच्या मदतीनं 10 प्रकारचे अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही तुमच्या अडचणीनुसार करू शकता, ज्यामुळे माता लक्ष्मी नक्कीच प्रसन्न होईल आणि तुम्हालाही धनधान्याची कमतरता कधीच जाणवणार नाही.
याचबरोबर देवी लक्ष्मीच्या आशीर्वादाने सर्व कामेही मार्गी लागतील आणि तुमच्या सर्व मनातील इच्छा पूर्ण होण्यास मदत मिळेल. तर अशा या छोट्या वेलची म्हणजे सुगंधाचा खजिनाच. प्रत्येक घराच्या स्वयंपाकघरात मसाला म्हणून वापरली जाणारी ही छोटी वेलची जेवणाला दुप्पट चवदार बनवते. ज्याप्रमाणे चहामध्ये वेलची घातल्यानंतर त्याची चव द्विगुणित होते, त्याचप्रमाणे तुम्ही सुद्धा ज्योतिषशास्त्रानुसार सांगितलेले हे काही खात्रीशीर उपाय करून तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व समस्यावर मात करून तुमच्या आयुष्याची चवही द्विगुणित नक्कीच करू शकता. याबरोबरच तुमच्या सोबत असलेल्या सर्व कुटुंबांच्या सदस्यांचंही आयुष्य एकदम सुखकर आणि आनंददायी बनवण्यास या वेलचीमुळे नक्कीच मदत होईल. या व्यतिरिक्त चवीसाठी वापरली जाणारी ही वेलची आरोग्यासाठीही फायदेशीर आहे. ही बहुगुणी वेलची रोज खाल्ली तर त्यामुळे आपलं आरोग्य निरोगी राहतं आणि आपल्याला रोज ताजंतवानंही वाटतं. तर पैसा, कर्ज, लग्न, इच्छापूर्तीसाठी हे 10 प्रभावी उपाय तुम्ही नक्कीच करू शकता. शिवाय अशा प्रकारच्या समस्या उद्भवणाऱ्या आपल्या जवळच्या व्यक्तीला सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करू शकता. तर अशा प्रकारे पैसा, कर्ज, लग्न, इच्छापूर्तीसाठी हे 10 अत्यंत प्रभावी उपाय तुम्ही करून बघा. त्याचे अनुभव शेअर करायला मात्र विसरू नका. तुम्ही कधी अशा प्रकारे वेलचीचे प्रभावी उपाय करून बघितलेत का आणि त्याचे तुम्हाला काय फायदे झालेत हेही कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.